Bollywood च्या चंदेरी दुनियेचं नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं ते ग्लॅमर, चकाकणारे तारे तारका आणि भव्य दिव्य सिनेमाचं विश्व. पण या चकचकीत दुनियेच्या मागे लपलेलं आहे एक काळं सत्य, जे अनेकांच्या स्वप्नांना कायमचं मागे ढकलतं. ही आहे ती गोष्ट जिथे प्रतिभेला नाही तर अनैतिक मागण्यांना किंमत मिळते. Bollywood च्या या ग्लॅमरस दुनियेत अनेक अभिनेत्रींना त्यांच्या करिअरच्या सुरुवातीला अशा अनुभवांना सामोरं जावं लागलं आहे, ज्याबद्दल बोलणंही कठीण आहे. पण आता वेळ बदलली आहे. आजच्या अभिनेत्री निर्भयपणे आपल्या कहाण्या जगासमोर मांडत आहेत आणि याच यादीत आता सामील झालं आहे अजून एक नाव, ईशा शरवानी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. किसना या चित्रपटात विवेक ओबरॉय सोबत झळकलेली ईशा शरवानी ही त्या काळातील एक आघाडीची अभिनेत्री होती. तिच्या नृत्याने आणि सौंदर्याने तिने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. पण आज ती चित्रपटसृष्टीपासून लांब आहे. ती सध्या केरळमधील आपल्या आईच्या डान्स अकॅडमीत लीड डान्सर म्हणून काम करते. पण प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या यशानंतर ती का गायब झाली? याचं उत्तर तिने नुकत्याच Siddharth कन्नन यांना दिलेल्या मुलाखतीत दिलं आहे आणि हा खुलासा ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. ईशाने तिच्या मुलाखतीत सांगितलं की एका सुपरस्टारने तिला चित्रपटात काम देण्याच्या बदल्यात तिच्यासोबत रात्र घालवण्याची अश्लील मागणी केली होती. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. त्या क्षणी ती इतकी घाबरली होती की तिला तिथून निघून जाणंही कठीण झालं होतं. ती म्हणते, मी थेट नकार दिला नाही कारण मी घाबरले होते. मी फक्त तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. नंतर मी फोनवर त्या व्यक्तीला सांगितलं की मी ही फिल्म करणार नाही. त्या सुपरस्टारच्या मागणीला नकार देणं तिच्यासाठी सोपं नव्हतं, कारण त्या क्षणी नकार दिला असता तर तिच्या करिअरवर त्याचा परिणाम झाला असता. पण तिने स्वतःच्या आत्मसन्मानाला प्राधान्य दिलं आणि त्या चित्रपटाला नकार दिला. ईशाने याच मुलाखतीत किसना या चित्रपटातील तिच्या प्रवेशाबद्दलही सांगितलं. ती म्हणाली, मी माझ्या आईसाठी सेटवर DVD play करायला गेले होते, तेव्हा दिग्दर्शक सुभाष घई यांनी मला पाहिलं. त्यांनी माझा डान्स पाहिला आणि ते इतके प्रभावित झाले की त्यांनी मला किसनामध्ये लीड रोल दिला. हा अनुभव तिच्यासाठी खूप खास होता, कारण यात तिची प्रतिभा आणि मेहनत यांना खरी किंमत मिळाली होती. पण त्यानंतरच्या काही अनुभवांनी तिला चित्रपटसृष्टीपासून दूर नेलं. आज ईशा शरवानी चित्रपटसृष्टीपासून दूर आहे. ती तिच्या आईच्या डान्स अकॅडमीत काम करते आणि डान्सच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण करत आहे. तिने 2017 मध्ये करीब करीब सिंगल या चित्रपटात इरफान खान सोबत काम केलं होतं, पण त्यानंतर ती कोणत्याही चित्रपटात दिसली नाही. तिच्या या निर्णयामागे तिचा तो कटू अनुभव आहे, ज्याने तिला चित्रपटसृष्टीत राहण्यापेक्षा डान्सच्या जगात आपलं करिअर घडवण्याचा मार्ग निवडायला भाग पाडलं. ईशा शरवानी ही पहिली अभिनेत्री नाही जी कास्टिंग काउचचा सामना करत आहे. यापूर्वी अनेक अभिनेत्रींनी आपल्यासोबत घडलेल्या अशा घटनांचा खुलासा केला आहे, पण गेल्या काही वर्षात अभिनेत्री निर्भीडपणे या विषयावर बोलू लागल्या आहेत. ही एक मोठी आणि सकारात्मक गोष्ट आहे, कारण यामुळे Bollywood मधील चुकीच्या गोष्टींना उजेडात आणण्याचं काम होत आहे.
पण याचबरोबर प्रश्न असा आहे की अशा घटना थांबवण्यासाठी इंडस्ट्रीत काय बदल होणार आणि किती अभिनेत्रींना अजून असा अनुभव येणार नाही याची खात्री देता येईल. ईशाने त्या सुपरस्टारच्या मागणीला नकार देऊन स्वतःच्या आत्मसन्मानाला प्राधान्य दिलं. तिचा हा निर्णय प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. तिने दाखवून दिलं की यश मिळवण्यासाठी स्वतःच्या तत्वांशी तडजोड करणं गरजेचं नाही. ती आज डान्सच्या माध्यमातून आपलं स्वप्न जगत आहे आणि यशस्वी आहे. तिच्या या धैर्याला आणि निर्णयाला सलाम. Bollywood चं हे चकचकीत जग खूप सुंदर दिसतं, पण त्यामागे लपलेलं सत्य कधी कधी खूप काळं असतं. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.